गावी आलं की हीच खासियत असते, सकाळी एक तर लवकर उठणं होतं आणि अजून इतकं स उजाडलं नाही आहे, काळोख आहे थोडा. तरी सकाळचे सात वाजले तरी इतका अंधार आहे.
हाय, हॅलो, नमस्ते. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर जसं की मी लास्ट व्हिडिओमध्ये म्हटलं की मी गावी आली आणि आमचं काहीतरी काम आहे, तर त्या कामासाठी आम्ही गावी आलो आहे. तर ते मी तुम्हाला दाखवते की एक्झॅक्टली आम्ही गावी कशासाठी आलो होतो. मला वाटतं माझ्या सगळ्यात पहिल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं की आम्ही म्हणजे आंब्याचे कलम लावले आहेत, तर आम्ही त्याच्याच रिलेटेड थोडं कामासाठी आलो होतो. तर मी तुम्हाला दाखवते आता आम्ही एक्झॅक्टली काय काम केलं त्याच्या बाबतीत. तर हे इथं आम्ही आमचं कलम लावलं आहे, त्याला इथे थोडंसं भरणी टाकली आणि थोडं पाणी घातलं आहे, कारण त्यांना जवळजवळ एक वर्ष तरी असं पाणी घालावं लागेल. आणि इथून पूर्ण आम्ही साड्या बांधून घेतल्या जेणेकरून असे गुरं वगैरे काही शिरू नये त्याच्यामध्ये. तसंच आम्ही इथे दुसऱ्या ठिकाणी पण तसंच केलं आहे, साडी बांधून घेतल्यात आणि इथे थोडी भरणी टाकून थोडासं एक गोल राऊंड करून तिथे पाणी वगैरे जमा व्हायला, म्हणजे डायरेक्ट मुळाशी नाही तर साईडने पाणी सोडून ते पाणी ते जमा व्हायला त्याला मदत होईल. दुसरं आम्ही इथे एक मांडव घातला आहे. खरं तर तो मांडव घालायची गरज पडली आम्हाला, कारण माहीत नव्हते ते काय झालं. तर हे इथे आम्ही असं पेरूचं झाड लावलं आहे आणि त्याच्याच खाली ना माझ्या मम्मीने घेवड्याच्या ज्या बिया असतात त्या घेवड्याच्या बिया इथे तिने पेरल्या होत्या. म्हणजे आम्हाला माहीत नव्हतं, वाटलं नव्हतं की ते वेल होईल किंवा काय. तर तिने एक असंच बिया पेरल्या, बोलली झाली वेल तर झाली, जे जगेल ते जगेल. पण ते म्हणतात ना पेरलेलं मिळतं, तर तसंच काहीसं झालं आहे. आम्ही पेरून गेलो होतो मला वाटतं ऑगस्टमध्ये, आणि ते पेरल्यानंतर ते एक वेल झाली चांगली आणि तीही वेलावरती घेवड्याची ती पूर्ण अगदी वरती तिकडे आंब्याच्या झाडापासून पूर्ण अशी हे झाली होती. आणि त्याच्यातून आम्हाला ज थोडाफार घेवडा पण मिळाला, तो पण मी तुम्हाला दाखवते की आम्हाला किती मिळाले वगैरे. ते वेल जास्त अशी वरती वरती तिथे जाऊ नये म्हणून मग आम्ही हा इथे मांडव घालून घेतला आणि मग त्या मांडवाच्या इथूनच ते वेल अशी पूर्ण इथून फिरवून घेतली आहे की जेणेकरून ते खाली राहील आणि जरी शेंगा लागल्या घेवड्याच्या तरी मग त्या अशा खालून पटकन काढता येतील. हा मांडव आम्ही इथे घालून घेतला.
सो हे काम तर आम्हाला इथे आल्यावरतीच कळलं की आम्हाला हे असं काहीतरी करायचं आहे. बाकी साड्यांचं काम तर आमचं ते माहितीच होतं की इथे करायचं आहे म्हणून.
तर मी तुम्हाला जी घेवड्याची वेल दाखवली होती त्यातून आम्हाला ही एवढी भाजी मिळाली आहे घेवड्याची. एक बरं वाटतं असं काही आपण पेरलं असेल आणि असं असं काही मनात नव्हतं की ती वेल होईलच वगैरे म्हणून, तरी पण आम्ही पेरली होती, पण त्यातून पण आम्हाला हे एवढं मिळालं त्याचा पण एक आनंद वेगळाच आहे. विदाऊट एनी केमिकल काही.
हे आमचं काम होतं, हे आम्हाला करायचं होतं. कारण कसं आहे, त्यांना जर आम्ही तिथे आता साड्या वगैरे अशा बांधून कुंपण घातल्यासारखं केलं नसतं ना, तर जी गुरं इथे आजूबाजूला फिरतात त्यांनी त्यांची पानं खाल्ली असती आणि ते झाड जगलं नसतं. मग ते आणखीन मला वाटतं जवळजवळ तरी एक म्हणजे मला इतकं काही अंदाज म्हणजे त्याचा अभ्यास नाही आहे या गोष्टींचा, पण माझ्या मते मला वाटतं एक वर्ष तरी आम्हाला त्यांना थोडं त्यांची काळजी घ्यावी लागणार आहे, त्यांना पाणी वगैरे व्यवस्थित घालत राहावं लागणार आहे. बाकी बघू आता ते कसे मोठे होतील ते तुम्हा तुम्हाला दाखवेनच मी परत. मला वाटतं मेमध्ये येणं होईल तेव्हा मग दिसतील की ती झाडं अजून केवढी वाढलीत किंवा काय. बाकी हे घेवड्याचं ॲक्च्युली अनएक्सपेक्टेड होतं, आम्हाला अपेक्षा पण नव्हती की होईल म्हणून. पेरलं आहे तर झालं तर झालं, नाही तर नाही, असाच विचार केला होता, पण झालं, ते पेरलेलं आलं आम्हाला. बाकी तर बघू अजून दिवसभरात काय करणार आहे ते मी, पण हळूहळू दाखवेन तुम्हाला.
तर इकडे माझी मम्मी मस्त नाचणीची भाजी भाकरी बनवते. मम्मी, आपल्याला घेवड्याची भाजी भेटली आहे,
हो.
मग आता कसा बनवणार आहे तो घेवडा तू?
आता बटाटे टाकून बनवणार त्याच्यात. पण आपल्या घरची भाजी आहे ती.
हम्म, बिना केमिकल मिक्स केलेली काय,
आशा नव्हती येईल येईल म्हणून, पण आला.
म्हणजे आम्हाला वाटलं पण नव्हतं तो घेवडा होईल म्हणून, पण ठीक आहे.
आम्ही चूल पण केलेली आहे. दोन दिवसासाठी कुठे चूल पेटवायची म्हणून मग आम्ही गॅसवरतीच करतोय सगळं. इथे दुसरी भाकरी तयार होत आहे. आणि ही भाकरी तयार.
सो आता आम्ही गेल्या मेमध्ये काही बिया अशा विकत घेतल्या होत्या, काजूच्या बिया, ज्या म्हणजे सुकलेल्या काजूच्या बिया विकत घेतल्या होत्या. तर त्या आता माझे पप्पा भाजणार आहेत, कारण म्हणजे घरी ठेवून ठेवून त्या खराब होण्यापेक्षा आम्ही म्हटलं तर गावी जातोच आहे तर त्या घेऊन जातो. इथे कसं मोकळी जागा असते त्यामुळे त्या भाजायला पटकन बऱ्या पडतात, म्हणून आता आम्ही त्या भाजतोय. तर मग तुम्हाला दाखवते त्या भाजताना. मी तर लांब उभी राहणार आहे, कारण थोडं अंतर ठेवूनच उभं राहायला लागेल, कारण त्या पटकन अशा उडतात गरम झाल्या की. सो थोडं स्पेस ठेवूनच मी तुम्हाला दाखवेन. इकडे अशी चूल पेटत ठेवली आहे इथे, त्याच्यात ती कढई ठेवला तर त्याच्यामध्ये त्या बिया टाकल्या जातील. तर अजून ती कढई थोडी तापली नाही आहे, ती गरम झाली की मग त्याच्यात त्या आम्ही बिया टाकून देऊ. असे फुटतात असे फटकन.
मोठं पाहिजे होतं, म्हणजे फिरवायला बरं पडलं असतं.
हम्म.
ते वळणेश्वरला आहे ना तसं. काजू खायला जितके चांगले वाटतात ना तितकेच ते भाजायला पण तेवढीच मेहनत लागते. आणि चुकून माकून जर तो असा अंगावरती उडाला ना तर त्याचा डाग पण येऊ शकतो अंगावरती. डाग येतो ना उडाला अंगावर तर
हम्म.
डाग येतो. सो करताना नीट सावधानीने जसं ते करतात, थोडा डिस्टन्स मेंटेन करून तर भाजायचे. हे अशी मोठी आग लागल्यानंतर ते पटकन काढून असे जमिनीवर टाकायचे असतात. आता हे पप्पा आमचे दुसरी बॅच टाकतायत. तर पप्पांना आपण आता हे भाजून देऊयात. आम्ही आणि माझी मम्मी मी थोडं जातो थोडं गावात फिरायला, तर मी तुम्हाला तिकडे घेऊन जाते. आणि मग तिथून आल्यानंतर मग तुम्हाला एकत्र सगळ्या जेवढ्या भाजलेल्या आहेत त्या सगळ्या एकत्र दाखवते मग. आणि मला वाटतं की त्या बिया फोडायची प्रोसेस I guess मुंबईत होईल, कारण मला वेळ नाही आहे, कारण आम्हाला मुंबईला जायला पण निघायचं आहे. सो बघूया कसं काय होईल ते, मग तसं दाखवेन मी तुम्हाला.